श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कृतिका फॅशन मराठी मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, जर पाठीमागचा गळा तुमचा मोठा झालेला आहे तर ते अगदी योग्य पद्धतीने लहान कसा करायचा आहे ते बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, जर तुमचा पाठीमागचा गळा मोठा झाला तर तुम्ही नॉर्मल पद्धतीने काय करता, इथे शोल्डरवर थोडंसं इथे अशी टिप टाकून घेता. तर बघा, हे बघा, मी इथे टिप टाकून दाखवलेली आहे तुम्हाला. हे बघा, अशा पद्धतीने क्रॉसमध्ये टिप टाकली तर इथं आपल्या ब्लाऊजचं फिनिशिंग, आपली जिथे बाही जॉईन होते तिथे आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग बिघडते. तर काय करायचं आहे तुम्हाला, तर बघा एकदम योग्य पद्धत आणि सोपीसुद्धा सांगणार आहे. आणि बघा, इथे आपला गळा मोठा झालेला आहे, आपल्याला इथे सुद्धा लहान होईल आणि गळा हा थोडा लहान केल्याने शोल्डर सुद्धा उतरणार नाही आणि गळ्याला डिझाईन सुद्धा तयार होईल. तर बघा, बरोबर असं मधोमध सेंटर आपल्याला सेंटरवर एक रेष ओढायची. बघा, गळ्याच्या बरोबर मधोमध सेंटरला रेष ओढायची आणि त्यानंतर काय करायचं आहे बघा, तर बघा इथे आपल्याला असे करायचे आहे पोटली बटन तयार. बघा, 3 बटन हवे आहे तर 2 मी आधीच तयार करून घेतलेले, एक तुम्हाला तयार करून दाखवते. बघा, अशा पद्धतीने आपण एक कपडा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये जो शिल्लक बारीक बारीक थोडे थोडे असे कपडे कट करायचे आणि याच्यामध्ये टाकायचे. आणि त्यानंतर बघा अशा पद्धतीने आपल्याला बरोबर पोटली बटन तयार करून घ्यायचं आहे. बघा, आणि बघा आता घ्यायचं आहे आपल्याला धागा आणि धाग्याने घट्ट असं बांधून घ्यायचं आहे. बघा, हे बघा, अशा पद्धतीने घट्ट असं बांधून घ्यायचं आणि 2-3 आपल्याला असे ढाके टाकून फिटिंग करून घ्यायचं आहे. बघा, तर बघा आपण इथे ढाके टाकून बरोबर असं पोटली बटन तयार करून घेतलेलं आहे आणि हे शिल्लकचं फॅब्रिकसुद्धा आपण इथे थोडं कटिंग करून घेऊयात. तर बघा, आपलं 3 सुद्धा बटन इथे तयार करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता बघा, हे जे सेंटर आहे बरोबर असं एक आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचं आणि सेंटरच्या बरोबर असा कपडा उचलायचा आहे आणि याच्यावर ठेवायचा आहे. बघा, हे बघा, तसं जर तुम्हाला अवघड जात असेल तर काय करायचं, सर्वात आधी सरळ सरळ आपण इथे असे शो बटन ठेवून घेऊयात आणि जॉईन करून घेऊयात. बघा, असं एक एक ठेवायचं आणि जॉईन करून घ्यायचं आहे. बघा, परत एक ठेवू आणि जॉईन करून घेऊयात.
तर इथे बघा तिन्ही सुद्धा आपण बटन जॉईन करून घेतलेले आहे. बघा अगदी स्पष्टपणे दिसत असेल तुम्हाला. बघा हे जर जास्तीचा कपडा असेल ते सुद्धा तुम्हाला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. हे बघा, तर बघा अगदी सहज आपले बटन जॉईन झालेले आहे. त्यानंतर हा कपडा असा उचलून ठेवायचा आणि सरळ वरतून टिप टाकत घ्यायची आहे. बघा परत दाखवते. बघा अशा पद्धतीने फोल्ड करायचा आणि टिप टाकायची आहे वरतून, म्हणजे हे बघा गळा सुद्धा डिझाईन होईल आणि गळा लहान सुद्धा होईल, दोन्ही इथे छान लुक तयार होणार आहे. बघा त्यानंतर बघा असा कपडा फोल्ड करून वरतून मी इथे टिप टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर घ्यायची आहे आपल्याला लेस आणि लेस लावायची आहे. बघा अशा पद्धतीने वरतून लेस लावत घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो आपला गळा सुद्धा बघा अगदी सहज दिसत असेल तुम्हाला, इथे गोलाईमध्ये सुद्धा लहान झालेला आहे आणि पाठीमागून डिझाईन सुद्धा इथे तयार झालेली आहे. बघा अशा पद्धतीने एक फक्त कपडा इथे फोल्ड केलेला आहे. बघा पाठीमागून बघा किती असं तुम्हाला स्पष्टपणे धागा सुद्धा मी वेगळा वापरलेला आहे म्हणजे तुम्हाला दिसायला साठी. तर बघा इथे व्यवस्थित असं फोल्ड करून एकच मिरी आपली इथे पडलेली आहे आणि गळा लहान झालेला आहे. बघा एकदम योग्य पद्धतीने आणि कमी वेळामध्ये बऱ्याच जणांचं होतं असं कधी कधी की गळा मोठा झाल्यावर लहान कसा करावा, शोल्डरमधून केल्या तर आपली फिनिशिंग बिघडते. तर बघा अशा पद्धतीने जर तुम्ही गळा लहान केला तर कस्टमरला सुद्धा भारी वाटेल आणि तुम्हाला सुद्धा छान वाटेल. धन्यवाद.